जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी लिंबाचं चटपटीत आंबट गोड आणि वर्षानुवर्ष टिकणारं लोणचं जर बनवायचा तुम्ही विचार करत असाल तर हाच योग्य काळ आहे, कारण मार्केटमध्ये कागदी लिंब याच वेळी जास्त प्रमाणात विकायला येतात, जी लिंबाचं लोणचं घालण्यासाठी उत्तम असतात. हे लिंबाचं लोणचं आज आपण गुळाच्या पाकात बनवतो आहे. लोणचं अजिबात वातड होणार नाही की कडवटसुद्धा होणार नाही, शिवाय वर्षानुवर्ष टिकूनसुद्धा राहील. लिंबाचं प्रमाणबद्ध आणि आंबट गोड चटपटीत लोणचं बनवण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. लिंबाचं लोणचं घालण्यासाठी जेव्हा तुम्ही लिंब विकत घ्यायला मार्केटला जाता तेव्हा तुम्हाला एक एक लिंबू निवडून घ्यायचं आहे. कुठलंही डाग नसलेलं पिवळं धम मोठ्या आकाराचं आणि पातळ सालीचं लिंबू तुम्हाला निवडून घ्यायचं आहे. ज्या लिंबाची साल अगदी पातळ असते त्या लिंबाला कागदी लिंबू म्हटलं जातं. लिंबाचं लोणचं घालण्यासाठी लिंबू ताजं असायला हवं, शिळं लिंबू अजिबात वापरू नका. त्याचबरोबर जे कच्चं लिंबू असतं हिरव्या रंगाचं ते सुद्धा अजिबात वापरायचं नाही, त्यामुळे लोणचं हे कडवट होतं. हां, तुम्ही लिंबाच्या लोणच्यामध्ये रस घालण्यासाठी हिरवं लिंबू वापरू शकता, पण लोणचं बनवण्यासाठी पिवळंच लिंबू वापरायचं आहे. लिंब स्वच्छ धुवायची, पुसून घ्यायची आणि मी एका लिंबाच्या आठ फोडी करून घेतलेल्या आहे. आता इथे आपल्याला एका पसरट कढईमध्ये एक ग्लास पाणी घालायचं आहे आणि यामध्ये गूळ घालायचा आहे. तर लिंबाच्या लोणच्यासाठी गूळ वापरत असताना घाटचा गूळ वापरा, जो लाल रंगाचा असतो तोच वापरायचा आहे. यामुळे लोणच्याला रंगही छान येतो, चवही छान येतो आणि लाल रंगाचाच गूळ पौष्टिकसुद्धा जास्त असतो. मी सुरुवातीला अर्धा किलो घातलेला होता, परत अर्धा किलो घातलेला आहे. असं मिळून चाळीस लिंबासाठी मी पूर्ण एक किलो गुळाचा वापर केलेला आहे. तरी ती गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर जास्त गोड लोणचं आवडत असेल तर तुम्ही गोडाचं प्रमाण वाढवूही शकता आणि जर थोडं आंबट लोणचं आवडत असेल तर गोडाचं प्रमाण कमीसुद्धा करता येईल. गुळाला जेव्हापर्यंत पाक येतो आहे तेव्हापर्यंत आपण लोणच्याच्या फोडीमध्ये मसाले घालूया. दोन ते तीन मोठे चमचे लाल तिखट, दोन मोठे चमचे हळद घालते आहे. उपवासासाठी बनवत असाल तर तुम्ही हळद स्किप करू शकता. दोन मोठे चमचे भाजलेल्या जिऱ्याचं जाडसर कूट घालते आहे. याबरोबर दोन ते तीन मोठे चमचे मीठ घालायचं आहे. मेथीदाणा भाजून घातलेला आहे आणि सर्वात महत्त्वाचं खडा हिंग आपल्याला घालायचा आहे. हा कुठलाही किराणा मालाच्या दुकानामध्ये तुम्हाला खुला मिळेल. पॅकेटचा हिंग वापरू नका. खडा हिंग घातल्यामुळे या लोणच्याला भन्नाट चव येते. आता काही लिंब मी चिरून बाजूला ठेवलेली होती. या लिंबाचा रस पिळून आपल्याला यामध्ये घालायचा आहे. यामुळे काय होईल, पाकामध्ये लिंबाचा रस उतरल्यामुळे पाकाला सुद्धा चटपटीत अशी चव येईल. बरेच वेळा असं होतं की लिंबाच्या फोडी संपून जातात आणि पाक शिल्लक राहतो, तर या पाकामध्ये आपण लिंबाचा रस मिसळतो आहे. यामुळे तुम्हाला पाक फेकायची गरज पडणार नाही. तो लिंबाचा रस पाकामध्ये जो घातलेला असतो तो सुद्धा लोणच्यासारखाच चटपटीत लागणार आहे. आता जो हिंग होता तो मी कुटून घेतलेला होता, तो हिंग यामध्ये घातलेला आहे आणि सर्व मसाले आता व्यवस्थित आपल्याला फोडींना एकत्रित लावून घ्यायचे आहे.
लिंबाचं लोणचं बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीने बनवल्या जातात. काही जण फक्त चटपटीतच लोणचं बनवतात. आज आपण आंबट गोड लोणचं बनवत आहे. मिरची लिंबाचं लोणचं घातलं जातं, मिक्स अचारसुद्धा बनवलं जातं. तुम्हाला अजून कुठल्या पद्धतीचं लोणचं बघण्याची इच्छा आहे मला कमेंट नक्की करा, मी लवकरच शेअर करेल. आता इथे पाक बघू शकता तुम्ही, जाडा तार निघायला लागला की समजायचा आपला पाक तयार आहे. तर दोन तारीपेक्षाही जास्त तार याला निघायला लागलेले आहे. अशा वेळी यामध्ये आपल्याला मसाला लावलेल्या लिंबाच्या फोडी घालायच्या आहे. तर लिंबाच्या फोडी जेव्हा आपण पाकामध्ये घालतो याला जास्त वेळ शिजवायचं नसतं. तुम्ही जर लिंब पाकामध्ये जास्त वेळ शिजवली तर याचं जे साल आहे ते वातळ होऊन जातं. बरेच वेळा असं होतं, लिंबाचं लोणचं बनवल्यानंतर काही दिवसानंतर वातळ व्हायला लागतं. याचं कारण हेच असतं, पाकामध्ये घातल्यानंतर शिजवण्याची एक वेळ असते, तर ती कसं शिजवायचं. गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि मिक्स केल्यानंतर फक्त एक उकळी येण्याची वेळ आपल्याला पाहायची आहे. लिंबाची फोड उलटी व्हायला लागली की गॅसची फ्लेम ऑफ करायची. बघू शकता तुम्ही, उकळी यायला सुरुवात झालेली आहे. बस याच वेळेला आपल्याला गॅसची फ्लेम ऑफ करायची आहे. हे लिंबाचं लोणचं इथे तयार झालेलं आहे. आपल्याला हे लिंबाचं लोणचं पूर्णपणे आता गार करून घ्यायचं आहे. यापेक्षा जास्त वेळ अजिबात शिजवायचं नाही. दोन ते तीन उकळ्या याला अजिबात काढायच्या नाही. आता इथे बघू शकता तुम्ही, मी पूर्णपणे गार करून घेतलेला आहे आणि रंग बघू शकता. आपण जो गूळ वापरलेला आहे लाल रंगाचा, त्यामुळे याला रंगही खूप सुंदर आलेला आहे आणि चवही या गुळामुळे खूप भन्नाट येते. तर इथे पूर्णपणे गार झाल्यानंतर एका स्वच्छ काचेच्या जारमध्ये, कोरड्या केलेल्या जारमध्ये आपल्याला लिंबाचं लोणचं भरायचं आहे. पाण्याचा अंश याला राहायला नको याची नक्की काळजी घ्यायची, म्हणजे वर्षभर हे लोणचं टिकून राहतं. बघू शकता इथे चटपटीत आंबट गोड असं लिंबाचं लोणचं वर्षभर टिकवण्यासाठी तयार झालेलं आहे. जर लिंबाचं लोणचं तुम्हाला स्वादिष्ट बनवण्याबरोबरच वर्षभर बुरशी न येता टिकवायचं असेल तर ज्या गोष्टीची काळजी या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घ्यायला सांगितलेली आहे ती नक्की लक्षात ठेवा. सर्वात महत्त्वाची गोष्ट, लोणच्यासाठी लिंब निवडत असताना डाग नसलेली पातळ सालीची म्हणजे कागदी लिंबाचा वापर करायचा. त्याचबरोबर पिवळी दम असलेली लिंब वापरायची, हिरव्या लिंबाचा वापर अजिबात करू नका आणि ताजी लिंब वापरायची. शिळ्या लिंबाचं लोणचं हे कडवट होतं. त्याचबरोबर लिंबाचं लोणचं शिजवत असताना फक्त एक उकळी आली की बंद करायचं. जास्त वेळ लोणचं शिजवलं की याची साल वातळ होऊन जाते. आणि लोणच्याला स्वादिष्ट बनवण्यासाठी खडा हिंगाचाच वापर करा, पॅकेटचा हिंग वापरू नका. खडा हिंग घातल्यामुळे या लोणच्याला भन्नाट चव येते. नक्की ट्राय करून बघा. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. जर आवडली असेल तर लाईक करा. अशाच रेसिपी पुढे बघण्यासाठी माझ्या फेसबुक पेजलाही फॉलो करा आणि gharoghari annapurna या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेट होईल, तोपर्यंत धन्यवाद.